ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
आता निवडणुका आणि महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आता सगळेच जण भाजपाकडे येत आहेत. तर मला असं म्हणायचं आहे की हे जे सगळे जे येत आहेत त्यांच्या येण्यानं बाकी तुमची जुनी दुखावली जात नाहीत का? आणि जर नवीन जे येत आहेत त्यांना इथं नेमकं तुम्ही काय देणार आहे? कारण ऑलरेडी एका वॉर्डात असे दोघं दोघं जण आहेत आणि मग ते नाराज होणार आणि तुमच्याशी इतके वर्ष प्रामाणिक असलेले पुन्हा कुठेतरी बॅकफुटवर जाणार असं नाही का वाटणार? आणि भाजपाचा याला फायदा होणार का?
2014 पासून कार्यकर्त्यांनी उपस्थित केलेला हा प्रश्न काळाच्या ओघात लक्षात झालं की कोणावरच अन्याय होतो. ही पार्टी अशी आहे की ज्याला ज्याला क्षमतेप्रमाणे जे जे हवं आहे ते आम्ही देत जातो. देवेंद्रजी हे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये असं व्यक्तिमत्व निर्माण झालं, त्यांनी विरोधकांना धाक निर्माण केला आणि स्वतःच्या कार्यकर्त्यांना अपार प्रेम. मोठी यादी आहे. समजा आमचा योगेश टिळेकर असेल पुण्यामध्ये, हडपसरला एकदा हरला आणि यावेळेला तर त्याला ती सीट देताच आली नाही, कारण ती अजित पवारांकडे गेली, तर लगेच त्याला विधान परिषद देऊन टाकली. आमचा अमर साबळे हा नेहमी तयारी करायचा पिंपरी लढवायला आणि आम्ही लास्ट मिनिटला सांगायचो की RPLच येते. वन फाईन मॉर्निंग त्याला राज्यसभेवर पाठवलं. ह्या पार्टीमध्ये म्हणजे परवा मला देवेंद्रचं आश्चर्य वाटलं की त्यांनी 29पर्यंत काय काय निर्माण होणार आहे, विधान परिषदा कुठल्या, महामंडळ कुठल्या, ती यादीच केली आणि आमच्या दोघांच्या गप्पांमध्ये मला दिली, दादा हे बघ 29ला म्हणजे तुला माणसं शोधावं लागतील, इतकं क्रिएशन होणार आहे, 6 राज्यसभा होणार आहे, तुम्हालाही नव्याने मिळणार. आणि त्यामुळे ह्या पार्टीमध्ये 14पासूनचा हा विषय सुरू, त्याच्या आधी नव्हता, 14पासूनचा विषय सुरू झाला. कारण 14ला आम्ही 122 आमदारांमध्ये 20 आमदार असे होते की जे बाहेर होणार, पण तरीही 102 ओरिजिनल BJP होते. ज्या वेळेला पार्टीमध्ये नेतृत्व करणं, लीड करणं सुद्धा अन्य पार्ट्यांकडे जाईल, त्यावेळेला हा विषय येईल आणि तो या पार्टीमध्ये कधीच होणार नाही. आज जे आले त्यांना देण्यासाठी आमच्याकडे इतकं आहे की आमच्या कुठल्या, मला सांगा, 9 जे मी नियोजनमध्ये घोषित केले सगळे ब्रँडेड, भारती दिगडे कधीपासून बिचारी काम करतो, हां, मग सम्राटपासून सगळेजण, बाबा 2004ला पहिली इलेक्शन, 2 जण 11मध्ये दिले, तर त्याचं एवढं विशेष करण्याचं कारण नाही. सुदैवाने काय झालं आहे की राजकीय क्षेत्रामध्ये तुम्हाला जर नॅक असेल डिस्ट्रीब्युशन ऑफ पॉवर, तर तुम्ही सगळ्यांना समाधान करा. बऱ्याच वेळेला डिस्ट्रीब्युशन ऑफ पॉवर होत नाही, सेंट्रलायझेशन ऑफ पॉवर होतं. देवेंद्रजी बऱ्याच वेळेला खाती पण स्वतःची दुसऱ्याला देऊन टाकतात, ए तू ये घे, तू ये घे, तू ये. त्यामुळे प्रत्येक विषय देवेंद्रजींशी कन्सल्ट करून होते. कालही जयश्री वहिनींचा देवेंद्रजींना मी फायनल फोन लावून दिला की तुम्ही आता फायनल निर्णय द्या. त्यामुळे काही नाही, अतिशय योग्य निर्णय आहे. आणि त्यांनी वहिनींना आश्वस्त केले की वहिनी काळजी करू नका, तुमच्याबरोबर येणाऱ्या कोणालाही हे काय आलो आपण भाजपमध्ये असं होणार नाही.
गेल्या 15
आणि अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news.